जळगाव जिल्ह्यातल्या नांदगाव नांद्रा मार्गावरील दुपारी 1:30 वाजताची बस क्र. 4049 नेहमीप्रमाणेच प्रवाशांनी खचाखच भरलेली होती. या बसचे चालक होते रायसिंग तुकाराम आणि वाहक होते लोटन पाटील. ही बस प्रामुख्याने जळगाव, नांदगाव आणि चांदवड येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन जात असल्याने बसमध्ये तरुणाईची गर्दी जास्त होती. बस शहरातून बाहेर पडून आव्हाणे फाट्याकडे जात असतानाच गर्दीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. बसमधील काही टवाळखोर युवकांनी, ज्यात अणे फिनिक्समध्ये नावाचा तरुण आघाडीवर होता, त्रास देण्यास सुरुवात केली. त्यांचे लक्ष होते बसमध्ये उभ्या असलेल्या काही शाळकरी विद्यार्थिनी. सुरुवातीला विचित्र हावभाव करणे आणि नंतर अंगाला लागण्याचा प्रयत्न करणे अशा प्रकारे त्यांनी विद्यार्थिनींची छेड काढायला सुरुवात केली. विद्यार्थिनींना होणारा त्रास असह्य झाल्यावर त्यापैकी एका धाडसी विद्यार्थिनीने तत्काळ वाहक लोटन पाटील यांच्याकडे तक्रार केली. लोटन पाटील यांनी त्वरित जागेवर जाऊन टवाळखोरांना कडक शब्दांत समज दिली. "ए पोरांनो, शांतपणे उभे राहा. परत जर कोणाला त्रास दिला तर बस थेट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाईन," असे त्यांनी ठणकावले. वाहकाच्या समजवण्यामुळे ते टवाळखोर क्षणभर शांत झाले खरे, पण त्यांच्यातील उपद्रवी वृत्ती अजूनही कायम होती. बस नांद्रा फाट्याच्या जवळ येत असताना त्यांनी पुन्हा गोंधळ घालायला सुरुवात केली आणि विद्यार्थिनींना उद्देशून अश्लील शेरेबाजी केली. आता विद्यार्थिनींचा धीर सुटला. त्यांनी पुन्हा लोटन पाटील यांच्याकडे धाव घेतली आणि मदतीसाठी विनवणी केली. लोटन पाटील यांना कळून चुकले की आता केवळ तोंडी समज देऊन उपयोग नाही, तर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. लोटन पाटील यांनी कोणताही विचार न करता थेट चालक रायसिंग तुकाराम यांच्याकडे धाव घेतली. "रायसिंगराव, थांबू नका. हे ऐकणार नाहीत. बस आता थेट तालुका पोलीस स्टेशनमध्ये घ्या." रायसिंग तुकाराम यांनी मागच्या आरशात पाहिले. विद्यार्थिनींचे घाबरलेले चेहरे आणि टवाळखोरांचा माज त्यांना दिसला. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता स्टिअरिंग वळवले आणि बसचा मार्ग पोलीस स्टेशनकडे वळवला. बस पोलीस स्टेशनकडे जात असल्याचे पाहून टवाळखोरांना घाम फुटला. "अहो काका, माफ करा. आता नाही करणार. पोलीस स्टेशनला नको," अशी विनवणी त्यांनी करायला सुरुवात केली. लोटन पाटील यांनी त्यांची विनवणी धुडकावून लावली. बसचा वेग सुरूच होता. पोलीस स्टेशन जवळ येत असल्याचे पाहून डेख विजय डेख नावाच्या टवाळखोराने अत्यंत धाडस केले. बस आव्हाणे फाट्याला पार करत असतानाच त्याने चालत्या बसचा दरवाजा हिसका देऊन उघडला आणि खाली उडी मारून पळ काढला. उडी मारल्याने त्याला मार लागला, पण तो मिळेल त्या दिशेने धावत सुटला. इतर प्रवाशांनी विजयच्या दोन साथीदारांना पळून जाण्यापासून रोखले. रायसिंग तुकाराम यांनी पळणाऱ्या विजयकडे लक्ष न देता बस थेट तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात आणून उभी केली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. लोटन पाटील आणि रायसिंग यांनी घडलेला प्रकार सांगितला. त्रासलेल्या विद्यार्थिनींनी पुढे येऊन पळून गेलेल्या विजयसह इतर टवाळखोरांविरुद्ध तात्काळ फिर्याद दाखल केली. पोलिसांनी पळून गेलेल्या टवाळखोराचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले आणि ताब्यात घेतलेल्या दोघांविरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू केली. चालक रायसिंग तुकाराम आणि वाहक लोटन पाटील यांनी दाखवलेल्या या धाडसामुळे आणि कर्तव्यनिष्ठेमुळे विद्यार्थिनींना वेळेवर न्याय मिळाला, तसेच सार्वजनिक ठिकाणी छेडछाड करणाऱ्यांना कडक संदेश मिळाला.